पाथर्डी तालुक्यातील तिसगाव इथे जनसेवा फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जनसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर सुजय विखे यांनी खासदार दिलीप गांधी यांना टीकेचं लक्ष्य केलंय आणि चौफेर फटकेबाजी केली आहे. अनेक दिग्गजांनी यावेळी आपल्या भावना व्यक्त केल्या. पंधरा वर्ष नगर दक्षिण मतदारसंघ विकासापासून दूर ठेवण्यात आलाय. निधी देताना कमिशनची मागणी केली जाते आणि आम्हाला दक्षिण उत्तरेच्या नावाखाली बदनाम करण्याचा प्रयत्न करू नका, मला तोंड उघडायला लावू नका, अन्यथा जेलमध्ये जाण्याची तयारी ठेवा, असा गर्वित इशारा जनसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर सुजय विखे यांनी खासदार दिलीप गांधी यांचं नाव न घेता लगावलाय. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव इथे शुक्रवारी सायंकाळी झालेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये डॉक्टर विखे बोलत होते. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी तिसऱ्या आघाडीचे समन्वयक भाऊसाहेब राजळे होते, तर प्रमुख मान्यवर म्हणून माजी नगराध्यक्ष अभयराव आव्हाड, माजी जिल्हा परिषदेचे सदस्य मोहनराव पालवे, काँग्रेस तालुका अध्यक्ष अजय रक्ताटे, महिला आघाडीच्या तालुका अध्यक्षा सौ मंगल मस्के, पंचायत समिती सदस्य राहुल गवळी, तिसगावचे सरपंच काशीनाथ पाटील लवांडे, माजी सरपंच सुनील साखरे, पृथ्वीराज आठरे, महादेव कुटे, कारभारी गवळी, युवा नेते राजेंद्र मस्के, प्रतीक खेडकर, बंडू बोरुडे, प्रकाश शेलार, गणेश कर्डिले आदी इथे उपस्थित होते. यावेळी उपस्थितांच्या समोर बोलताना डॉक्टर विखे म्हणाले की मी दक्षिणेचा खासदार झालो तर अनेक नाकर्ते पुढाऱ्यांची पंचायत होईल आणि पंचवीस वर्ष मी हटणार नाही. ह्या भीतीनं जिल्ह्यामधील सर्वच नेते मंडळी मला पाडण्यासाठी एकत्रित येतील अशी शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. ते पुढे म्हणालेत की मी सुशिक्षित, हुशार आणि निस्वार्थी आहे. अडीच वर्षांपासून मतदारसंघामध्ये फिरतोय. लोकांचा प्रतिसाद पाहता मला हमखास एकदा संधी देतील असा विश्वास डॉक्टर विखे यांनी व्यक्त केला.
मला अनेक लोकांचे फोन येतात की तुम्ही थांबून का घेत नाही? आपल्याला आपला पक्ष वाचवायचा आहे, धर्मनिरपेक्षतेचं एक मोठं चिन्ह पुढे घेऊन जायचंय, आपल्याला जातीवाद पक्षाबरोबर लढायचंय, तर तुम्ही थांबून का घेत नाही? म्हटलं झाली ही सिस्टम भारी आहे. मी तीन वर्ष उन्हात फिरतोय, मी थांबून घ्यायचं आणि तू घरात बसायचं, संध्याकाळी टाईट राहायचं आणि तुला खासदार व्हायचं, म्हणजे हा कुठला नियम आहे आणि हा कायदा कुठला आहे? म्हणजे जो माणूस उन्हामध्ये फिरतो त्याला किंमत नाही, फक्त प्रत्येकाला खासदार व्हायची घाई झाली. पण मला असा प्रश्न पडतो की बाबा तुम्हाला नेमकी खासदार व्हायचं कशाला आहे? जे लोक आज आपली उमेदवारी वर्तमानपत्राच्या माध्यमातून जाहीर करतायत, मला त्यांना विनंती आहे की बाबांनो तुम्हाला माहिती नाही, अजून फक्त पन्नासच दिवस उरलेत मतदानाला. पन्नास दिवस मतदानाला आचारसंहितेसाठी नाही. या नगर दक्षिणेमध्ये साडेसातशे गाव आहेत, जवळपास बासष्ट पंचायत समिती गण असतील. हे कधी फिरणार का फक्त घरी बसूनच उमेदवार जाहीर करत राहणार आहे? आणि एक वेगळी सिस्टम आहे, सगळेजण काशीनाथ पाटील फोनवर चाचपणी करतात, माझ्यासाठी कसं वातावरण राहील?
मी काय लढलं पाहिजे? मग एखाद्या ठराविक पुढाऱ्याच्या घरी जाऊन बोलतात माझी काय परिस्थिती राहील. अरे बाबा, तू त्याच्या घरी गेला तोच पुढे कधी निवडून येणार नाही तर त्याला कशाला विचारू राहिला? पण एकच उद्देश त्या ठिकाणी मी घेऊन या लोकसभेला समोर जातो की ज्या दक्षिणेच्या जनतेने पद्मभूषण कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांवर एवढं प्रेम केलं, त्यांना प्रत्येक संघर्षात साथ दिली, त्या लोकांनी मला छत्तीस वर्षाचा आज मी आहे, कधी भविष्यामध्ये येऊन हे म्हणायला नको की तुम्ही जर उभे राहिले असते तर आम्ही तुम्हाला संधी दिली असती, आम्ही तुमच्या आजोबावर प्रेम केलं आणि तुम्ही आम्हाला वालीत टाकलं, हे मला आयुष्यभर ऐकायचं नाही आणि म्हणून मी लोकसभा निवडणूक लढवतोय. त्या ठिकाणी मला तुम्ही निवडून दिल्यानंतर मी एक गोष्ट तुम्हाला आश्वासित करतो, एक गोष्टीचं आश्वासन तुम्हाला शंभर टक्के देऊ शकतो की निवडणूक दर पाच वर्षाला आहे, दर पाच वर्षाने निवडणूक होत राहणार आहे. एकदा फक्त या दोन हजार एकोणावीसच्या लोकसभेला चिन्ह बाजूला ठेवा, पक्ष बाजूला ठेवा आणि माणसाकडे पाहून मतदान टाका की कोण माणूस आपलं काम करू शकतो, कोण माणूस सुशिक्षित आहे, कोणत्या माणसाकडे अर्ज दिल्यानंतर आपलं काम होऊ शकतं, या गोष्टी ओळखा. ज्या दिवशी राजकारणामध्ये तुम्ही माणसाकडे पाहून, माणसाकडे जी माणसाची किंमत पाहून मतदान टाकाल, आणि किंमत म्हणजे त्याचं कर्तृत्व, त्याचं कार्य, त्याच्याकडे किती पैसे, त्यामुळे माणूस कोण करू शकतो सुशिक्षित, ज्याला आज या ठिकाणी मगाशी मोहनरावनी सांगितलं, मला अभिमान या गोष्टीचा वाटतो आणि मी भाषणामध्ये सांगू शकतो की या महाराष्ट्रामधला सगळ्यात उच्च शिक्षित पुढारी म्हणून डॉक्टर सुजय विखे पाटलाची ओळख आहे. तुमच्याच तालुक्यातले एक पुढारी या ठिकाणी म्हणतात आम्ही बाहेरची घाण घेणार नाही, हा बाहेरचा माणूस आहे. मला त्याला आव्हान आहे की एकच काम कर बाबा, एक तर जागर आहे, जागर राहून त्या दिवशी मी गाडी देतो किंवा गाडीचं भाडं देतो, विळद घाटाच्या गेटच्या बाहेर उभं राह, Vilad Ghat doctor Vikhe Patil memorial hospital, मुक्काम पोस्ट वडगाव गुप्ता, जिल्हा अहमदनगर दक्षिण यांच्या हिशोबाने विळद घाटाच्या गेट बाहेर उभं राहायचं आणि त्या ठिकाणी नव्वद टक्के दक्षिणेतले गरीब पेशंट जे आपल्या उपचारासाठी येतात त्यांना बस थांबवायचं आणि म्हणायचं हे उत्तरेच्या माणसाचा दवाखाना आहे, मी दक्षिणेचा, मी तुझा उपचार फुकट करून देतो, मी इलेक्शनला माघार घ्यायला तयार आहे. स्वतः काही करायचं नाही, स्वतःच्या संध्याकाळची व्यवस्था दुसऱ्याकडून करून घ्यायची आणि माझ्यावर आरोप लावताय की मी बाहेरचा आहे. अरे बाहेरची घाण कोण आहे सगळ्यांना माहिती, हे सगळं लोकांना सांगू नका. लोकांनी इथली घाण पाहिली आणि बाहेरची पाऊस झाली, लोक खुळे राहिलेले नाहीत.
दरम्यान यावेळी काशीनाथ लवांडे यांनी आक्रमक भाषण केलंय. ते म्हणाले की मागील पाच वर्षांमध्ये तिसगावला काहीच निधी मिळाला नाहीये. पंधरा वर्षांपासून निष्क्रिय खासदार या मतदारसंघाला लाभले आहेत. त्यामुळे खासदार आणि आमदार दोघांनाही बदलण्याची वेळ आता आली आहे, असं आवाहन त्यांनी केलंय. आणि जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये दारुण पराभव झाल्याचं शल्य माझ्या मनामध्ये आजही आहे.
त्यामुळे तिसगावला जोपर्यंत हक्काचं पाणी मिळणार नाही तोपर्यंत मी दाढी काढणार नाही, असं लवांडे पाटील यावेळी म्हणाले आहेत. यावेळी मनोहरराव पालवे म्हणाले की विखे कुटुंबानं सातत्यानं दक्षिणेला विकास कामांमध्ये झुकतं माप दिलंय. वांबोरी चारीचा प्रश्न पद्मश्री बाळासाहेब विखेंनीच मार्गी लावलाय. डॉक्टर सुजय विखेंच्या सामाजिक कार्याला मिळणाऱ्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे तिकिटासाठी कोणत्याही पक्षाच्या मागे न पळता अपक्ष निवडणूक लढवण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. वांबोरी चारी पूर्णत्वास आल्यानंतर त्याचं श्रेय कोणीही घेण्याचा प्रयत्न करत आहे, मात्र असं असलं तरी तत्कालीन केंद्रीय अर्थ राज्यमंत्री बाळासाहेब विखे यांनी या योजनेसाठी निधी दिला आहे आणि या दुष्काळी तालुक्याला विखे कुटुंबाची सतत मदत मिळाली आहे, असं देखील भाऊसाहेब राजळे म्हणाले आहेत. या प्रसंगी कारभारी गवळी, युवा नेते संदीप राजळे, शिवाजी मचे, अशोक टेमकर, भाऊसाहेब लवांडे, अफजल पठाण, गणेश भोसले, पंकज मगर, स्वाभिमानीचे शरद मरकड, शंकरराव उंडाळे, माधव लोखंडे, संजय लवांडे, विजय पालवे, नाथा वाबळे, पापाबाई तांबोळी, वहाब इनामदार, अविनाश नरवडे, राजेखा पठाण, शिवाजी वेताळ, भाऊसाहेब उघडे, अंबादास डमाळे, भाऊसाहेब पोटे, किशोर पालवे, कारभारी गर्जे, राजेंद्र पालवे, अशोक दानवे यांच्यासह महिला पुरुष मोठ्या संख्येनं इथे उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक संभाजी वाघ यांनी केलंय. सूत्रसंचालन युवा नेते शिराज पठाण, कल्याण लवांडे यांनी केलंय. यावेळी उपस्थितांचे आभार माजी उपसरपंच इलियास शेख सर यांनी मानले आहेत. सचिन दिनकर, सी चोवीस तास, पाथर्डी. सबस्क्राईब करा सी चोवीस तास यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी.